जय शिवराय शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, शेतीशी रिलेटेड म्हणजे शेतीला जोडधंदा म्हणून आपण जे व्यवसाय करत असतो, जसं शेळीपालन झालं किंवा गाईपालन झालं किंवा म्हशी म्हशीपालन झालं किंवा डेअरी व्यवसाय झालेला किंवा कुक्कुटपालन झालेलं, मत्स्यपालन झालं, खेकडापालन झालेलं, आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो मित्रांनो आणि इथून पुढेही टाकणार आहेत मित्रांनो. आणि त्या बिझनेसमध्ये किंवा त्या व्यवसायामध्ये सफल झालेल्या यशोगाथा तुमच्यासमोर आंडा मानायचा मांडायचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. अशाच एक पद्धतीची एक स्टोरी तुमच्यासमोर मांडायचा मी आज प्रयत्न करतो मित्रांनो. मित्रांनो, दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये त्या दुष्काळग्रस्त परिस्थितीला मात करून एक उत्कृष्ट पद्धतीने नियोजन करून आणि उत्कृष्ट शेळीपालन कसं केलेलं आहे तीच यशोगाथा मी आज तुमच्यासमोर मांडायचा प्रयत्न करतो मित्रांनो. ही यशोगाथा मांडायचा प्रयत्न एवढाच आहे मित्रांनो की हा परिसर पूर्ण दुष्काळग्रस्त आहे. आज ज्या ज्या फार्मवर मी उभा आहे, मल्लोरस म्हणून एक गाव आहे चाळीसगाव तालुक्यातलं, तिथे हा फार्म स्थायिक आहे. मित्राचाच म्हणजे माझ्या जावयाचाच फार्म आहे हा. तर बनव व्हिडिओ बनवायला बनवायचा प्रयत्न एकच होता मित्रांनो की त्यांनी एकदम छोट्याशा क्षेत्रामध्ये खूप उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी मॅनेजमेंट केलेलं आहे आणि फार्म व्यवस्थित पद्धतीने त्यांनी डिप्लॉय केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला मी हा फार्म आहे ना, फार्मचा परिसर दाखवतो अगोदर, तुम्हाला कळेलच की जुगाडू पद्धतीने केलेलं शेळीपालन किती फायद्याचं असतं आणि कमी बजेटमध्ये शेळीपालन केलेलं किती फायद्याचं असतं. तर तुम्हाला मी फार्मचा पूर्ण परिसर दाखवतो मित्रांनो. अगोदर दाखवतो तुम तुम्हाला हा परिसर आहे. एवढं एक क्षेत्र आहे मित्रांनो त्यांचं, ह्या क्षेत्रामध्ये त्यांनी हा गोट फार्म बनवलेला आहे. तर बघा मित्रांनो, किती जुगाडू पद्धतीने, एकदम जुगाडू पद्धतीने म्हणजे व्यवस्थित पद्धतीने मॅनेज करून त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी आपल्या फार्मवर त्यांनी सफल केलेल्या आहे मित्रांनो. हा झाला एंट्रन्स फार्मचा मित्रांनो. तर बघा, ह्या त्यांच्या शेळ्या आहे, गावरानी शेळ्या मित्रांनो. ह्या गावरानी शेळींचा फार्म ह्या, ह्याच्यामध्ये क्रॉस ब्रीड, मिक्स ब्रीड हे पण आहे. बघा व्यवस्थित मित्रांनो, किती छान पद्धतीने फार्म. ह्या चाऱ्याच्या गव्हाणी रात्री इथं असतात त्यांच्या शेळ्या. इकडे हे कुट्टी मशीन आहे मित्रांनो. ह्या मशीनचा वापर हे अशा पद्धतीचा चारा असतो. हा चारा बारीक केला जातो आणि तो शेळींना टाकला जातो ह्या गव्हाणींमध्ये. तर नियोजन म्हणाल ना मित्रांनो, तो एकदम टॉप क्वालिटीचं नियोजन त्यांनी ठेवलेलं इथं. बघा, इकडे पाण्यासाठी सुविधा करून ठेवलेली आहे त्यांनी. बघा, इथं शेळींना पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून ठेवलेलं आहे मित्रांनो. इकडे बाजूला ही मक्का लावलेली आहे, सावलीसाठी असे झाडं लावलेली आहे. हा मेन शेड आहे मित्रांनो त्यांचा. ही गाय आहे त्यांची दुधासाठी. हा मेन शेड आहे मित्रांनो त्यांचा. बघा हा शेड, शेड पण व्यवस्थित म्हणजे एकदम कम बजेटमध्ये व्यवस्थित केलेला आहे त्यांनी. सोबतच या गव्हाणी आहे मित्रांनो त्यांच्या चारा खाण्यासाठी शेळींना. बघा, अशा गव्हाणी करून ठेवलेल्या आहे मित्रांनो. बघा, इकडे सुका चारा त्याचंही मॅनेजमेंट केलेलं आहे त्यांनी. हा बघा, इथं सुका चारा असतो त्यांचा.
कसं असतं ना, शेळींना डायजेस्ट होण्यासाठी कंटिन्यू जर हिरवा चारा देत असाल तुम्ही, त्याच्यासोबत जर तुम्हाला सुका चारा भेटला तर त्याची जोड इतकी उत्कृष्ट होते ना, खूप छान. तर शे एकंदरीत शेळ्यांची क्वालिटीहीच खूप जबरदस्त आहे मित्रांनो त्यांची. तर फार्म कराय फार्म तुम्हाला शेळीपालन सफल जर करायचं असेल ना तर तुमच्या शेळीवर किती ताकद आहे त्याच्यावरनं कळून जातं की या शेळींमागे मेहनत कशी असेल. तर मित्रांनो आपण फार्म वगैरे तर बघितला त्यांचा, आता त्या-, त्यांच्याकडनं जाणून घेऊ की या शेळींचं यशस्वी बनवण्यामागे ह्या शेळीपालन शेळीपालन व्यवसाय किंवा हा फार्म त्यांचा यशस्वी बनवण्यामागे उद्देश कसा होता, काय होता, किती मेहनत होती, आपण हा त्यांच्याकडनंच जाणून घेऊ. मित्रांनो एकंदरीत सांगायचा उद्देश एवढाच होता ना की हा फार्म कसा सफल झाला, तर त्या सफल झाल्याची कहाणी आपण प्रत्यक्ष त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ. तर नमस्कार भाऊ, तर काय नाव तुमचं?
स्वप्नील बापूराव गणे.
स्वप्नील लागोने. बरं, अं, नाव काय आहे आपल्या फार्मचं?
जय मल्हार गोट फार्म.
बरं, जय मल्हार गोट फार्म. तर आता सध्या तुमच्याकडे किती शेळ्या आहे?
एकूण एकोणावीस शेळ्या आहे.
हां हां ओके,
पन्नास बच्चं होतं, त्यातून चोवीस दिले दीड लाखात.
अच्छा. मग मित्रांनो चोवीस बच्चे चोवीस पालवे होते त्यांच्याकडे, ते आता दीड लाखात विकले गेले. टोटल असे पन्नास बच्चे होते आणि त्याच्यातही बाकी अजून त्यांच्याकडे आहे शिल्लक, आता तोही माल त्यांना विकायचा आहे. तर बच्चांची क्वालिटी इतक्याच जबरदस्त आहे ना, म्हणजे खूप छान क्वालिटी आहे त्यांची, खूप मस्त मेंटेन करून ठेवलेली, शेळींच्या अंगावर ताकदही तशी ठेवलेली त्यांनी. तर मित्र आपल्याकडे आता हे कोणतं ब्रीड आहे? मिक्स ब्रीड आहे ना?
हा, मिक्स.
तर मित्रांनो यांच्याकडे सध्या काठवडी पण आहे, आपली गावराणी पण आहे, नंतर ती व्हाईट कलरमध्ये काठवडी आहे, एक गोजरी आहे. तर अशा मिक्स ब्रीडमध्ये सध्या काम करता येते. तर शेळींसाठी तुम्ही आता किती चाऱ्याचं क्षेत्र किती लावलेलं आहे इथं?
एक एकर, एक एकरमध्ये तीन प्रकारचा चारा आहे.
एक. बरं बरं. हां, तर आपल्या शेळ्या इथंच राहता का म्हणजे बाहेर पण जाता चरायला?
फक्त दोन तास, सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास.
बरं बरं. आणि नंतर मग इथंच राहता बा?
हा, जागेवर.
बरं बरं. बघा मित्रांनो, त्या सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास असे चारायला जाता आणि नंतर दिवसभर त्या इथंच राहता. आणि इथं बघू शकता तुम्ही त्यांना किती सुपर केलेलं आहे त्यांनी, चाऱ्याची चाऱ्याचं नियोजन त्यांचं व्यवस्थित आहे. नंतर झाडपाला इथं त्यांना व्यवस्थित सावलीसाठी व्यवस्थित निवारा दिलेला आहे त्यांनी. तर खूप छान पद्धतीने मेंटेन करून ठेवलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला वार्षिक उत्पन्न किती होतं याच्यातनं?
वार्षिक उत्पन्न तरी अं, तीन लाखापर्यंत जात, पूर्ण टोटल पकडलं तर.
हां, तीन लाख. बरोबर. तर मित्रांनो फक्त हे कसं आहे ना, शेतीला एक जोडधंदा म्हणून, कारण इकडे दुष्काळग्रस्त एरिया असल्या कारणाने पाहिजे तेवढं उत्पन्न शेतात होत नाही, तर त्याच्या शेतीला एक जोडधंदा म्हणून त्यांनी शेळीपालन केलेलं आहे. आज तीन लाख वार्षिक उत्पन्न आहे त्यांचं. आणि तेवढी मेहनत जर त्यांनी शेतामध्ये केली असती तर शेतामध्ये तेवढं उत्पन्न निघालं नसतं, कारण इथं पाणी तेवढं पुरत नाही त्यांना. तर असंच व्यवस्थित नियोजन केल्याने त्यांना ह्या शेळीतनं चांगल्या प्रकारे नफा भेटत असतो. तर व्यवस्थित पद्धतीने त्यांनी शेळ्यांची क्वालिटी खूप चांगली जपलेली आहे मित्रांनो. आता तुम्हाला मी त्यांचे बोकडे दाखवतो. तर बघा, हा त्यांचा ब्रीडर आहे मित्रांनो.
मित्रांनो, हा ब्रीडर ठेवला आहे त्यांनी यावर्षी. याच्या अगोदर एक ब्रीडर होता, तो त्यांनी बदलवला. आता कसं असतं ना, ब्रीडर प्रत्येक वर्षी बदलवलं ना तर येणारं प्रोडक्शन हे खूप छान पद्धतीने होत असतं. तर त्यांनी ह्यावेळेस यावेळेस हा दोन दात बोकड आहे आणि खूप फ्रेश आहे, हा बोकड ठेवलेला आहे त्यांनी.
हा एक
त्याच्यानंतर हा एक ब्रीडर आहे त्यांचा, हा कुर्बानीसाठी त्यांनी सांभाळलेला आहे मित्रांनो.
कुर्बानीसाठी.
बघा तुम्ही त्याची क्वालिटी बघा, खूप छान आहे. गुजरी पॅटर्नमध्ये बच्चा आहे, मग डबल हड्डीमध्ये खूप मस्त आहे. सोबतच तुम्ही बघू शकता शेळ्यांची क्वालिटी किती छान जपलेली आहे त्यांनी. इतकं सुंदर नियोजन आहे मित्रांनो त्यांच्या फार्मवर, तुम्हाला एक गोचडी आणि पिसा सुद्धा दिसणार नाही, इतकं जबरदस्त नियोजन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे कसं असतं ना मित्रांनो, तुमचा जर फार्म स्वच्छ असेल, साफसुथरा असेल ना, तर तिथं कुठल्याही प्रकारचा आजारही येत नाही. ओके, व्यवस्थित वॅक्सिनेशन जर असेल तर कुठल्याच आजाराला बळी पडणार नाही शेळ्या. तर खूप छान पद्धतीने मेंटेन केलेलं आहे मित्रांनो त्यांनी. अजून फ्युचरमध्ये वाढवायचा प्लॅन आहे का ह्याच आहे? बरं, अजून पण त्यांची इच्छा आहे अजूनही चांगल्या चांगल्या शेळ्या त्यांना घ्यायच्या आहे आणि अजूनही हा बिझनेस त्यांना खूप मोठ्या लेवलने घेऊन जायचा आहे मित्रांनो. तर आमच्या त्यांना खूप शुभेच्छा आहे, त्यांनी खूप मोठी खूप प्रगती करावी या व्यवसायामध्ये. बघा मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला दिसत असेल चारा किती जबरदस्त, किती छान पद्धतीने चारा लावलेला आहे यांनी. आणि चाऱ्याचं नियोजन इतकं सुपर आहे, इतकं स्वच्छ आहे, इतकं इतकं म्हणजे टापटीप ठेवलेलं आहे ना, तर तुम्हाला कळेलच चाऱ्याची क्वालिटी बघूनच तुम्हाला समजून येईल की चारा किती किती प्रोटीनयुक्त असेल, किती भारी कॅलरीज त्याला शेळींना भेटत असतील. कसं असतं ना मित्रांनो, शेळीपालन तुम्हाला सक्सेस करायचं जर असेल ना तर तुमचं चारा नियोजन एकदम उत्कृष्ट पद्धतीचं पाहिजे. हे बघून घ्या तुम्ही, यांचं चारा नियोजन किती छान पद्धतीने केलेलं आहे. बघा, हे गवत यांनी लावलेलं आहे, याला नेपियर म्हटलं जातं, four G bullet smart Napier म्हणून आहे. बघा किती दाट येते, किती म्हणजे असं छोटं जरी आणलं ना तुम्ही शेळींना खाऊ घातलं ना तरी त्या शेळ्या एकदम म्हणजे टून होऊन जाणार, बम होऊन जाणार. बघा इकडे हे नवीन लावलेलं आहे, किती किती टॉप क्वालिटीचं आहे त्यांचं चारा नियोजन, इतकं जबरदस्त आहे ना. जर शेळीपालन करत असाल तुम्ही आणि तुम्हाला जर चारा नियोजन करायचं असेल ना तर हे एक उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर ठेवून तुम्ही करावं. कारण तुमच्या शेळ्या तुमच्या फार्मवर बंदिस्त जरी राहिल्या, तुम्हाला वाटलं की आज शेळींना कुठे बाहेर चारा भेटत नाहीये, तर तुम्ही हा चारा व्यवस्थित त्यांना टाकून यांना त्यांचा उदरनिर्वाह व्यवस्थित करू शकता तुम्ही. इतकं भारी पद्धतीने चारा नियोजन केलेलं आहे. इकडे बघू शकता तुम्ही, तिकडे बाजूला मक्का लावलेली त्यांनी शेळींना चारासाठी. इकडे बाजूला ही एक मक्का आहे, ही आता कणसांवर आलेली आहे. आणि हा पूर्ण नेपियरचा प्लॉट आहे त्यांनी लावलेला. इकडे बाजूला त्यांनी मेथी घास टाकलेला आहे. हा हे तर कांद्याचा प्लॉट आहे त्यांचा. <clears throat> मित्रांनो बघा, चारा नियोजन जर करायचं करायचं असेल ना तर हा एक एक्झाम्पल तुमच्या डोळ्यासमोर तुम्ही चारा नियोजन करा, किती छान पद्धतीने केलेलं आहे. म्हणजे जेवढी तारीफ करावी तेवढा कमी आहे, इतकं मस्त चारा नियोजन केलेलं आहे मित्रांनो. असं जर चारा नियोजन असेल तर तुम्ही तुमच्या फार्मवर खूप टॉप क्वालिटीच्या शेळ्या पाळू शकता एकदम व्यवस्थित पद्धतीने. आणि सोबतच मित्रांनो, जसं शेळींच्या लेंडींपासून पण त्यांना उत्पन्नाचा एक सोर्स भेटत असं मी इकडे दाखव.
बघा मित्रांनो, शेळींची जी विष्ठा निघत असते, ज्या लेंड्या निघत असतात त्यांचं व्यवस्थित पद्धतीने त्यांनी मॅनेजमेंट केलेलं आहे. आता हे कसं असतं ना, शेतामध्ये आपण हा खतासाठी खताचा वापर करत असतो शेतामध्ये कुठल्याही पिकाला, तर त्याच्यासाठी हे इतकं उत्कृष्ट आहे, ही लेंडी इतकी उत्कृष्ट मानली जाते, कारण याच्यामध्ये बावन्न प्रकारच्या वनस्पती मिक्स असतात आणि आपण कुठल्याही पिकाला जर हे दिलं तर येणारं ते प्रोडक्शन असतं ना तेही खूप चांगल्या पद्धतीने असतं. तुमच्या डोळ्यासमोर ब-, ब-, तुम्हाला दिसलंच असेल की किती छान पद्धतीने हा त्यांचा चारा आलेला आहे. तर सोबतच ही मक्का आहे, मक्यालाही टाकलं जातं आणि सोबत तिकडे तो बाजूला कांदा आहे, कांद्यालाही टाकलं जातं. कुठल्याही आपण पिकाला हे खत देऊ शकतो. मित्रांनो, याचं मॅनेजमेंट असं आहे ना, आमच्याकडे हे ना ट्रॉली पद्धतीने विकलं जातं. म्हणजे ट्रॉली असते ती जवळजवळ सात ते आठ हजाराला एक ट्रॉली विकली जाते आणि जवळजवळ आता या पंचवीस एक ट्रॉल्या निघाल्यात. एका वर्षाचा हा एवढा त्यांचा स्टॉक निघालेला आहे खताचा. म्हणजे कसं असतं ना, तुम्ही शेळी पालनातली कुठलीच गोष्ट वाया जात नाही. शेळीचं जे दूध असतं ते दूध तुम्हाला कामं येतं स्वतः पिण्यासाठी किंवा तुम्ही मार्केट म्हणजे डेअरीवर विकू शकता. त्याच्यातनं जी लेंडी निघत असते, शेळींची जी विष्ठा निघत असते ती सुद्धा तुमच्या शेताला कामात येत असते. तुम्हाला शेताला जेवढं लागत तेवढं तुम्ही वापरू शकता, त्याच्यानंतर उरलेलं तुम्ही विकूसुद्धा शकता, कारण त्याची डिमांड खूप जबरदस्त आहे शेतकऱ्यांमध्ये. तर एकंदरीत सांगायचं उद्देश एवढाच आहे मित्रांनो, शेळीपालनात तुम्ही तुमचे केलेले कष्ट कधीच वाया जात नाही. तुम्ही काही करा, शेळीपालनामध्ये तुमचा दुधाचा प्रॉफिट असतो, तुम शेळींच्या पासनं मिळालेल्या बच्चांचा तो एक प्रॉफिट असतो आणि शेळीपासनं तर प्रॉफिट भेटतोच भेटतो. तर एकंदरीत आहे ना खूप इन्कमवाला बिझनेस आहे हा. तर तुम्ही केला तर याच्यात तुम्हाला डेफिनेटली फायदा आहे. आणि विषय फक्त एवढा एकच येतो मित्रांनो की तुमची मेहनत तेवढी पाहिजे. आता बघा, यांची जर मेहनत तुम्हाला सांगायचं झालं ना मित्रांनो, खूप जबरदस्त मेहनत आहे. यांच्या या फार्मचा परिसर बघूनच तुम्हाला वाटलं असेल की यांनी मेहनत किती जबरदस्त केलेली असेल. तर मित्रांनो, तुम्ही आपण ह्या आपल्या चॅनलवर Shaurya Goat Farm या यूट्यूब चॅनलवर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि विविध व्हिडिओ आणि वेगवेगळ्या कन्सेप्ट आपण ह्या चॅनलवर आपण आणत असतो. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर जरूर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला मोटिवेशन मिळत असतं. तर मित्रांनो, तुम्हाला दुबारा एक सांगणं आहे की तुम्ही प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता आपण इथंच थांबू. तर जय शिवराय.